दररोज सकाळी घरातून बाहेर पडताना हे एक काम करा, कायम खिसा भरलेला राहील. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जर तुमच्या जीवनात तुम्ही कितीही कष्ट करा, प्रयत्न करा, तरीही तुम्हाला तुमच्या नशिबात जर पैसाच येत नसेल किंवा तुम्ही एखादे काम योजले आणि तर त्यात तुम्हाला यश येत नसेल तर तुम्ही काय करावे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही लोकांचा आयुष्य हे पैसा पैसा करता करता संपून जातो, परंतु त्यांना पोटभर पैसा कधीच नशिबात मिळत नाही. ज्यांच्या हातावरचे पोट आहे ते सुद्धा जितकी मेहनत करतात त्या प्रमाणात त्यांना पैसा मिळत नाही. किंवा तुम्ही आजूबाजूला पाहता त्या व्यक्ती कमी कष्टात सुद्धा त्यांना भरपूर पैसा मिळतो, त्यांच्या पैशाला वाढ होत जाते, परंतु तुमचा मिळालेला पैसा हा कमीच होत जातो. मग तुम्ही कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा किंवा कितीही प्रयत्न करा, त्यामुळे तुम्ही अशा वेळेस काय करायचं आहे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपण अशी एक वस्तू पाहणार आहोत की जर आपण घराच्या बाहेर पडताना रोज सकाळी तोंडात टाकून जर बाहेर पडलो ही एक गोष्ट, तर मित्रांनो ही वस्तू तुम्हाला लक्ष्मीकडे खेचून आणते, लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. जसे की शास्त्रात लवंग, विलायची, लिंबू अशा अनेक वस्तूंचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की जे आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवण्याचे काम करतात. तर तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये जो काही उपाय सांगणार आहे, पण हा उपाय दररोज केला तरी चालेल, मात्र विशेष करून जर तुम्ही पौर्णिमेला वर्षभरातील कोणतीही पौर्णिमा किंवा कोणताही शुक्रवार असेल जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो त्या दिवशी किंवा बुधवारचा दिवस असेल तरीही या दिवशीही तुम्ही हा उपाय केला तर त्याचा गुण लवकर येतो, त्याचे फळ तुम्हाला तात्काळ मिळते. तुम्ही हा उपाय दररोज केला तर तो अतिशय उत्तम मानला जातो. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनात पैसा येऊ लागतो, तसेच तुमच्या जीवनातील गरिबी निघून जाईल. आजूबाजूचे सुद्धा तुमच्याकडे आश्चर्याने पाहतील. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या ठिकाणी तुम्हाला यश मिळू लागेल. म्हणजेच थोडक्यात लात मारेल तिथे पाणी, तुमच्या खिशामध्ये पैसा खेळू लागेल. जर तुम्ही रोज सकाळी घरातून बाहेर पडताना, अगदी तुम्ही कामानिमित्त बाहेर पडला असाल तर हा उपाय केला तर तुम्ही पैशात खेळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धाने आणि विश्वासाने केला तर त्याचं फळ लवकर मिळतं. मनामध्ये कोणतीही शंका, कोणत्याही प्रकारची शंका न आणता हा उपाय करा. आणि सर्वात मोठी चूक ही वारंवार लोक विचारतात करतात, त्यामुळे त्यांना त्याचे फळ मिळत नाही, त्यांच्या यशात अडथळे निर्माण होतात. तर ते म्हणजे तुम्ही जो उपाय कराल तो कोणाकडेही सांगू नका.
अगदी कोणाजवळही बोलू नका. अगदी तुमच्या जीवातला जिवलग असेल तरीही त्यालाही सांगू नका, कारण त्या उपायाला दृष्ट लागणे शक्यता असते आणि त्या उपायाचा रिझल्ट तुम्हाला लागू होणार नाही. त्यामुळे तुम्ही हे कोणालाही न सांगता हा उपाय करा. तुमच्या जीवनात पैसा येऊ लागेल आणि पैसा येऊ लागल्यास तुम्ही आनंदाच्या भरात आपल्याकडील पैसा दिसू देऊ नका. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही कटाक्षाने पाळल्यात तर तुमच्या जीवनात आलेला पैसा टिकून राहू शकतो, कारण पैशाला सुद्धा नजर लागते. जर नजर घरातील लहान मुलांना लागते तशीच नजर पैशांना सुद्धा लागते, कारण लक्ष्मी म्हणजेच पैसा. जेव्हा तुम्ही तिचं प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच. पैसा येणं महत्त्वाचं आहे, त्यापेक्षा पैसा टिकणे हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. या दिवशी या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडे नेहमीच पैसा खेळू लागेल. आणि तुम्हाला जर पैशाची फारच गरज आहे तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. लक्ष्मीची नित्यनियमाने पूजा करत चला. जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा ते माता लक्ष्मीची विधिवत पूजा करू लागलात तर गरिबीतली गरीब माणूससुद्धा धनवान होऊ शकतो. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, तुम्ही आजच हा उपाय करा. या उपायासाठी आपण एक लक्ष्मी प्रधान वस्तूचा वापर करायचा आहे आणि ती वस्तू आहे ती म्हणजे विलायची. आपल्याला दोन प्रकारच्या विलायच्या असतात आपल्याकडे, एक हिरवी असते आणि दुसरी म्हणजे करड्या रंगाची विलायची असते. पण या उपायासाठी आपल्याला हिरव्या रंगाची विलायचीचा वापर करायचा आहे, कारण अनेक लोकांना सवय असते, त्यांना विलायची तोंडात ठेवायची असते आणि विलायचीपासून बनवलेला काही वस्तू असतात ते सतत चघळत राहायचे. अशा लोकांकडे तुम्ही बघा, त्यांच्याकडे भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा, खूप धनश्रीमंत असतात, धनवान असतात अशी लोकं जी विलायची कायम चघळत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर चहामध्ये विलायचीचा वापर सुरू करा, गोड पदार्थांमध्ये विलायचीचा सतत वापर करा, तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या पैशांमध्ये वाढ झालेली असेल. तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही, कारण केवळ विलायची काम चालणार नाही, तर ती एक वेगळी असते. कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि त्या नियमानुसार तो उपाय जर आपण केला तर त्याचे फळ तात्काळ मिळते. त्यामुळे तुम्ही दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही उत्तरेकडे तोंड करून बसून तुमचे नित्यक्रम आटपून देवपूजा करून बसलात तर अतिशय उत्तम. उत्तरेकडे तोंड करून तुम्ही जमिनीवरती असे आसन टाकून बसा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, आमच्या घरात स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत. त्यामुळे तुम्ही आम्हाला यश द्या. आमच्या घराच्या, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभराट होऊ द्या, प्रगती होऊ द्या, अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर व्यक्त करा. माता लक्ष्मीचे नित्यनियमाने उपासना करा. आणि या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, जवळ असलेल्या पैशाचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा, उपासना करा. ते सर्व सुख प्रदान करण्याची देवता आहे. पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी जीवनात फार महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, लोक म्हणतात श्रीहरी विष्णूंची उपासना केली, पैसा आणि पैशाचा अभाव असेल तर, पैशाचा महापूर हवा असेल तर माता लक्ष्मीचीही उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. माता लक्ष्मीची प्रार्थना करा व महालक्ष्मी नमः अशा मंत्राचा जप करा. तर मित्रमैत्रिणींनो, देवपूजा करून तुम्ही स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसा आणि आपल्या डाव्या हातातील हिरवी विलायची घ्या आणि लक्षात ठेवा, विलायची ही हिरवीगार असावी, कुठेही फुटलेली वाळलेली नसावी. याचे कारण उपाय करतेवेळी आपले विलायची, आपली विचार, आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूंमध्ये येते. त्यामुळे महिला हा उपाय करत असतील तर त्यांनी 3 विलायची, हिरव्या विलायची आपल्या डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. मूठ घट्ट बंद करून ठेवायचे आहे आणि जास्तीत जास्त वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजेच 108 वेळा म्हटला तरी चालेल. आणि दिवसभरात सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाकायची आहे. सकाळ सकाळी जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा टाकायचे आहे आणि चालत राहा. दुसरी विलायची दुपारी टाका आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रभारी म्हणजे 4-5 वाजता टाका. उत्तर दिशेकडे पाहून तुम्हाला जर ते थुंकू वाटले तर ते थुंकायचे आहे. मित्रमैत्रिणींनो, हे सर्व करत असताना जर तुम्ही हा उपाय शुक्रवारी करत असाल किंवा तुम्ही पौर्णिमेच्या तिथीला करत असाल तर तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्तीसाठी फार फायदा होईल. तुमच्याकडे पैसा खेचला जाईल आणि प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका. वरील प्रयोग केल्यास तर तुम्हाला प्रचंड पैशाचा एक ओघ निर्माण होण्यासाठी आणखीन एक उपाय पाहू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. अगदी 24 तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. कलियुगात पैशाचे फार महत्त्व आहे, त्यामुळे तो पैसा अत्यंत गरजेचा बनत चालला आहे. ज्या लोकांकडे पैसा बराच असतो त्या लोकांना कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून जरी तुमच्याकडे पैसा येत नसेल तर तुम्ही पैशांची चिंता सोडा. आज मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तो तुम्ही करा, तुम्हाला पैसा येईल. तुमच्या बरोबर पैशाबरोबरच माणसांनाही मानसन्मान येईल. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. 10 रुपयाच्या नोटेचा एक जबरदस्त उपाय आपण पाहणार आहोत आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्याकडे पैसा खेचला जाईल, तुम्ही मोजूही शकणार नाही असे धन येईल. तर तुम्ही शुक्रवारी मंगळवारी हा उपाय करावा. तुम्ही पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे, अमावस्येला सुद्धा करू शकता आणि जरी यापैकी कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. त्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजेला बसावे. देवपूजेवेळी किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी जरी ही क्रिया केली तरी अतिउत्तम. तुम्ही देवघरासमोर आसन टाकून बसा आणि एक पाट मांडा, त्यावर लाल वस्त्र अंतरा, त्यावर एक 10 रुपयाची नोट ठेवा आणि तुम्ही त्या नोटेमध्ये कोणताही अंक रिपीट झाला असेल तर तो 4 वेळा बोला. जसे की 1 1 2 2 3 3, म्हणजे एक अंक असेल तर 1 वेळा, 2 अंक असेल तर 2 वेळा, 8 अंक असेल तर 8 वेळा रिपीट करा. तुमच्या नोटीच्या क्रमांकावरती जो आकडा रिपीट होत असेल तोच आकडा तेवढाच रिपीट करा. अशी 10 रुपयाची नोट कुठे फाटली नसेल अशी नोट तुम्ही घ्या. ती 10 रुपयाची नोट त्या लाल कपड्यावर ठेवा आणि हा उपाय करण्यासाठी थोडे केशर आणि लाल चंदन सुद्धा घेऊ शकता. आणि दोन्हीही नसेल तर लाल पेन म्हणजे लाल शाईचा जो पेन असतो तो आवश्यक आहे किंवा कुंकूही आवश्यक आहे. नोटा, नाणी, सोने जे काही वैभव आपल्याला दिसत आहे ही सर्व लक्ष्मीची रूपे आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीची आपण पूजा करत आहात, त्यामुळे तिथे आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्यातील वात लाल रंगाची ठेवा. म्हणजे तुम्ही वात बनवताना त्यात थोडं कुंकू टाकू शकता, त्या वातीला कुंकू लावून ती वात लाल करू शकता. तुपाचा दिवा श्रेष्ठ ठरतो. गाईचे तूप असेल तर अतिउत्तम, गाईचे तूप नसेल तर त्यात थोडी हळद टाकू शकता. असा दिवा प्रज्वलित करा आणि नोटेवरती थोडीशी हळद लावा. करंगळी जवळच्या बोटाने ही हळद लावा आणि त्यानंतर तुम्ही त्या लाल पेनाने त्यावर एक मंत्र लिहा. ओम नमः शिवाय या मंत्राचा दोन्ही बाजूला 2 उभ्या रेषा देण्यास अजिबात विसरू नका. हा मंत्र माता लक्ष्मी आणि भोलेशंकर यांचा आहे. त्या नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्याला आपल्या घराची जपमाळ असेल ती माळ 108 वेळा जप करा. त्यानंतर माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करा आणि ती नोट तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा जिथं तुम्ही पैसे ठेवत असाल आणि त्या प्रार्थना करा की आमच्या घरात धनाची वृद्धी होऊ दे आणि याची तुम्ही कुठेही बाहेर चर्चा करू नका. हा उपाय केल्यास तुम्हाला लगेच परिणाम दिसू लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.